हॅलो सर्वांना नमस्कार. कसे आहात सर्वात पहिले ते सांगा. Tanishka Mom या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या घरात आता गोडधोड बनण्याची लगबग चालू झालेली असेल, फराळाची तयारी चालू झालेली असेल. आता आमच्याकडेही सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला काहीतरी गोडाच्या पदार्थापासून आपण पहिले सुरुवात करावी. आणि मला जरा उशीरच झाला फराळाचं करण्यासाठी, त्यामुळे मी पटकन लाडू बनवायला सुरुवात केली. हे आमच्याकडे पुरीचे लाडू बनवता. पहिले पूर्ण पुरी तळून वगैरे घेता आणि मग त्याला मिक्सरमध्ये फिरवून थोडासा असा गोड पाक करून लगेच हे लाडू बनायला वेळ लागत नाही, एकदम सोपी पद्धत आहे. आणि छान असे लुसलुशीत होतात, जिभेवर टाकले की लगेच विरघळता आणि असे मऊ एकदम छानसे लाडू होता. लाडू हा पदार्थ पटकन मी केला, लगेच म्हटलं चला हे पदार्थ बनवता बनवता आपल्याला लगेच दुसरे पदार्थ बनवायचे. आणि मी काही प्रमाणात शंकरपाळी बनवायला घेतले. शंकरपाळी मस्तपैकी लगेच होत होते. आता हा शेवटीचा माझा घाणा चालू आहे आणि बघा किती बिस्किटासारखे एकदम खुसखुशीत असे हे शंकरपाळी झालेले आहे. त्यानंतर आम्ही म्हटलं चला थोडेसे फिक्के शेव पण बनवून बघू. आता एवढं सर्व करता तर शेव पण पाहिजेतच. मग फिक्के शेव थोडे बनवायला घेतले. हा माझा मुलगा आहे, थोडी हेल्प करू लागला. करता करता थोडी मजाक मस्ती पण त्यांची चालू होती. आणि हे शेव पहिल्यांदाच मी ट्राय करते, पण त्या मानाने असं वाटलं छान झाले, छान व्हायला एकदम. बघा पिवळे धम्मक शेव झालेले आहे, छान झालेले एकदम मस्तपैकी. पहिल्यांदाच्या मानाने मलाच माझे आवडता. आणि हे नंतर मी मसाला शेव घेतले, हे लसूण शेव बनवायला मी पहिल्यांदाच ट्राय करत होते, ट्राय करायला. आणि म्हटलं बघू जमता की नाही जमता, पण छान जमले, ते पण मस्तपैकी झाले. थोडे मोठी साईज आली पण ही छान आवडते. ही छान असायला म्हणजे असे एकमाग एक म्हटलं एका दिवसात जेवढं होईल तेवढं आपल्याकडून फराळाचं करावं. दिवाळी आली की बाकीचे कामं हे ते आणि त्यात मुलांना सुट्ट्या, मग असं करून आम्ही चालू होतो आमच्या काही गप्पा वगैरे करत करत थोडंफार फराळाचं. मग हे शेवसुद्धा खूप छान झाले, मस्तपैकी एकदम कडक कुरकुरीत झाले. कुरकुरीत व्हायला जसे हॉटेलमध्ये भेटतात त्याच्यापेक्षा पण छान घरचे झालेले आहे. घरचं फराळ ते खूप सुंदर आणि छान होतो. मग घेतला आम्ही गोड चिवडा आणि तिखट चिवडा बनवायला आणि असा मस्तपैकी त्याच्यावर तडका मारला आणि हा शेवटी <laughs> हा डी एंड हा झाला आमचा फराळाचा फायनल. नमस्कार सर्वांना. चॅनल आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.